तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर आले आहे मी कामावर आणि आज खूप गार लागतंय, खूप थंडी वाजते आज. तर कानाला असं बांधून घेतलंय मी. वाजले आहेत सहा वाजून दहा मिनटं झाले आहेत आणि सकाळचं छान वातावरण आहे, पण खूप थंडी वाजते, रोजच्यापेक्षा जास्त थंडी आहे आता. बघा असं मस्तपैकी वातावरण आहे सकाळचं. सहा वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि मी आली आता कामावर. तर सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. आणि आले काय आता नाश्ता वगैरे नाही करून आलाय, पोहे आणले सोबत. आई ग, लय गार लागतं आता, स्वेटर घालायला पाहिजे. आहे स्वेटर पण ते जुनं आहे, नवीन घ्यावं लागेल आता. थंडी तर राहीन परत दोन तीन महिने तरी थंडी राहणारच आहे. स्वेटर घ्यावा लागेल आता नवीन एक. तर चला, कानाला असं हवा लागते जास्त, मग असं बांधलंय मी. चला आता जाते कामावर. वरती घेते काम करून. कंटाळा येतो सकाळी सकाळी उठायचा लवकर, काय करणार, यावंच लागतंय. रोज तेच रोज तेच काम आहे.
Level five, doors opening.
चला आले कामावर, सव्वा सहा वाजलेत आता आणि बाहेर भरपूर अंधार आहे. सव्वा सहा वाजले तरी पण
Doors closing.
येते काम करून आता. हे बघा बाहेर तर वातावरण तुम्हाला दिसत असेल, अंधार आहे किती. तर काय करायचं, आपल्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही आहे. एवढ्या लवकर मला कामावर यावं लागतं आहे. सकाळी मी चार वाजता उठते आणि घरातलं होईन तेवढं टायमापर्यंत काम आवरते आणि येते कामावर. तर भावांना बहिणींना तुमच्या मला सपोर्टची खूप गरज आहे. असं वाटतं आहे आपलं च्या पेमेंट चालू झालं ना मग थोडाफार मला आधार होईल, याच्यासाठी मी प्रयत्न करते. तर माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा. तर चला काम करून घेते. काम झालेलं आहे, मी आता बसले इथं. आई गं, हात दुखतोय माझा लय, काय करावं या हाताला. नाश्ता नाही केला मी घरी, आता नाश्ता करणार आहे. इथून पोहे घेऊन आले. मला पोहेच आवडते, शिरा नाही आवडत, गोड नाही खाऊ वाटत मला. पोहे जरा तिखट असतात मस्त, हिरवी मिरची मिरची टाकलेले, मग मला आवडते पोहे. मग दोन दिवसा मिळून करते मी पोहे हप्त्यात दोनदा तरी. गोड नाही खाऊ वाटत. कामाचं टेन्शन झालं आहे, काम मिळत नाही, काय करावं. चांगलं काम भेटलं पाहिजे, कुठं जावं कामाला काय समजत नाही.
आठ वाजलेत आता, बसले नाश्ता करते आणि जाते मग. थंडी लय सुटली आता नोव्हेंबर महिन्यापासूनच, लय गार लागतं सकाळी सकाळी. आणणार नव्हते नाश्ता, पण मग म्हटलं दहा अकरा वाजेपर्यंत मग भूक लागते, मग चक्कर यायला सुरू होते, त्याच्यामुळं म्हटलं चला घेऊन यावं. थोडंसं खाल्लं ना मग काय नाही वाटत, नाही खाऊ वाटलं तरी बरंच खावं लागतंय. चमचा पण आणलाय, चमच्याने खाते आता पोहे. या पोहे खायला, नाश्ता करायला. कोथिंबीर नव्हती, संपली होती, मग नाही टाकली कोथिंबीर. काही नाही होत नसल्यावर एक दिवस. करते नाश्ता, बोलते नंतर तुमच्या संग. आले आत्ता का म्हणजे कामावून आले आणि घरातलं सगळं काम आवरलं, अजून जेवण नाही केलं मी आणि स्वयंपाक बनवलाय. सकाळी चपाती भाजी बनवून गेलते, मटकी केलती सुकी. आता पुन्हा कढी बनवली, भात बनवलाय, पुन्हा दोन बाजरीच्या भाकरी बनवल्यात आणि कपडे धुतले ते एवढे. हे बघा इकडे सगळे कपडे धुतले, भांडे घासले, घर पुसलं, डबल काम झालं, प्यायचं पाणी भरलं पुन्हा डबल. आत्तापर्यंत काम गेलंय मला, आता दीड वाजलाय. एक एक दिवस लय काम राहतं, काय करावं. तर आता इकडं भात पण बनवून झालाय, कढी बनवली आणि भाकरी बनवल्यात. आता भूक लागली, दीड वाजलाय, पण आता लहानी बहीण यायची ना, त्याच्यामुळे आता जेवायला थांबते मी जरा, तिला येऊस तर भूक लागली तरी. आणि हे बघा इकडं कढी बनवून घेतली, भात बनवलाय.
मटकी बनवलेली थोडीशी आहे, पण एवढी काय पुरणार नाही म्हणून मग कढी बनवली. आता आता दही घेऊन आली, मग कढी बनवली. हे बघा मस्तपैकी अशी छान अशी कढी. बरेच दिवस झालं काय बनवली नव्हती, म्हटलं चला आता आज बनवू कढी. इकडं भात बनवून घेतला आणि इकडं भाकरी. सकाळी बनवल्या होत्या दोन, पण आता डबल दोन बनवल्या बाजरीच्या. बघा आता बहिणीसाठी थांबते जेवण करायला. आणि कढी तर एकदम भारी झाली, एक नंबर. असं वाटतं थोडीशी पेवा कढी वाटीमध्ये घेते थोडीशी. भूक लागली, आज लय उशीर झाला जेवण करायला. तर कढी कोणाकोणाला आवडती नक्की सांगा. आणि मी आता थोडीशी कढी पिते, बघते कशी झाली. हे बघा गरम गरम थोडीशी कढी पिते आता. हम्म आंबट झाली मस्त. लापशी पाहिजे होती याच्यासोबत, लय भारी लागलं असतं. गुळाची लापशी गुळ टाकून जबरदस्त लागते लापशी. कढी भात आणि लापशी लय भारी जेवण असते. झालं का जेवण दुपारचं नक्की सांगा. मला जेवण करायचं आहे पण बहीण येते त्याच्यामुळे मी थांबले. आता उशीर झाला मला जेवायला, भूक लागली पण थांबते आता अजून अर्धा तासाने येईन ती. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कढी कशी बनवली आज तर नक्की सांगा तुम्हाला आवडली का. कढी बनवली बघा मस्त. आणि जेवण करायला या, कोणाकोणाला आवडती नक्की या जेवण करायला. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.